अण्णाभाऊंच्या जन्माच्या आधीची फक्त दोन दिवसापूर्वीची ही गोष्ट आहे. भेडस गावातील सरकारी खजिन्यावर बंडखोर फकीराने दरोडा घातला होता. ब्रिटिशांच्या साम्राज्यवादी व्यवस्थेशी संघर्ष करून अंगावर आग ओढून घेणारा तो फकीरा, तो अण्णाभाऊंचा नात्यानं मामाच लागत होता. इंग्रजांच्या खजिन्याची लूट करून जंगल राने ओलांडत फकीरा उभ्या उभ्या रातोरात वाटेगावला आला होता. बाबरखान नावाचा त्या काळी क्रूर म्हणून गाजलेला ब्रिटिशांचा पोलिसी अंमलदार तो केव्हाही पाठीवर येऊन पोहोचायची शक्यता होती. पण त्याही धामधुमीत आपल्या गरीब बहिणीच्या जनाबाईच्या पोपटासमोर फकीराने घोडा थांबवला. लुटीतले दोन ओंजळी सोन्याचे सुरती रुपये आपल्या अक्काच्या ओंजळीत ओतले. दारातूनच बाळंतपणीची काळजी घ्या रे बाबांनो, अशी हळी देत त्याने घोड्याला टाच मारली आणि तो फकीरा तिथून निघून गेला. आपल्या कीर्तिमान पूर्वजांची आठवण सांगताना अण्णाभाऊ लिहितात, सुरती रुपयांच्या दोन ओंजळी माझ्यावर तो उधळून गेला होता, त्याला मी कसा विसरणार? ज्ञानेशाची, तुक्याची, तीन कोटी मराठी जनतेची जी मराठी भाषा आहे तिचं भांडार लुटून फकीरावर उधळून त्या दोन ओंजळीची परतफेड करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, असे देखील अण्णाभाऊ म्हणतायत. बंडाचा हा वसा अण्णांनी पुढे आपल्या शाहिरीतून, पोवाड्यातून आणि सकस कादंबऱ्यातून जाणीवपूर्वक मांडल्याचे आपल्याला दिसून येते. फकीरला जणू सांगायचेच होते की जीवन संघर्षाच्या आगीमध्ये बाळा तू जन्मभर जळत, कारण धगधगत्या आगीच्या संगतीशिवाय सोन्यालाही कस लागत नाही. अण्णाभाऊ पुढे म्हणतात की माझा जन्म एका अस्पृश्य जमातीमध्ये, म्हणजेच त्यावेळच्या इंग्रजी कायद्यावर बोट ठेवून सांगायचे झाले तर एका गुन्हेगार जमातीमध्ये झालेला आहे. शालेय शिक्षण फक्त एक दिवसाचे. वयाच्या दहाव्या वर्षापासून गुळे राखणे, खडी फोडणे, कोळसा वाहणे, बांधकाम करणे, घरकाम करणे, मुले शाळेत पोहोचवणे, कुत्री फिरवणे, फेरीवाल्याचा बोजा घेऊन फिरणे अशी अनेक कामे करून शेवटी गिरणीचे काम शिकत असतानाच एका देवभोळ्या नातलगाकडे मी वाचण्यापुरते मराठी शिकलो अशी कैफियत ही अण्णांनी अनेक ठिकाणी लिहून ठेवल्याचे आपणाला दिसून येते. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. काळजाच्या दौतीत प्रतिभेचा टाक बुडवून तयार केलेले हे जे साहित्य आहे ते साहित्य आकाशा एवढं आहे. मराठी साहित्यामध्ये मोठी भर घालणार आहे. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे फक्त दीड दिवस शाळेला गेलेले आहेत, परंतु आज जर आपण पाहिलं तर शिक्षण क्षेत्रातील सगळ्यात मोठी डिग्री जी आहे पी एच डी, पी एच डीचं संशोधन अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर होताना दिसत आहे. अनेक संशोधकांनी अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्यावर, साहित्यावर पी एच डी केलेली आहे. अनेक संशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर पी एच डी करतायत. एवढा मोठा आकाश एवढा साहित्यिक आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त या साहित्यिकाला, या महान व्यक्तीला मी शतशः नमन करतो, त्यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली अर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद.